येनुकरजी तुम्ही भाजपची उमेदवारी मागितली होती मोपा या नगर नगराध्यक्ष पदासाठी परंतु तुम्हाला ती न मिळाल्यामुळे तुम्ही बंडखोर बंडखोरी केलेली आहे आणि तुम्हाला आता बंडखोर म्हणून तुम्हाला संबोधलं जात आहे बरोबर आहे भारतीय जनता पार्टीची समजा पक्षाची उमेदवारी एका उमेदवाराला डिक्लेअर झाली आणि त्याच्या विरुद्ध समजा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अपक्ष म्हणून उमेदवार बनत असाल तर बंडखोर म्हणून साहजिकच आहे प्रवीण शोते भाजपचे इथे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि भाजप हा शिस्तप्रिय पक्ष आहेत मग अशा वेळेस वरिष्ठांचं ऐकलं जात आहे काय घटना घडल्यात या मोहप्याच्या एकंदरीत राजकारणामध्ये की मोप्यातील जनतेला माहिती नाहीत दोन हजार सातच्या सार्वत्रिक नगरपक्ष निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक निवडून आले होते तेव्हाच माझी पत्नी सविता येनुरकर ही अपक्ष निवडणूक लढवली होती आणि ते अठ्याहत्तर टक्के मतं घेऊन या ठिकाणी निवडून आली होती तेव्हा मी नगराध्यक्षाची निवडणूक लढवली तेव्हा भारतीय जनता पार्टीपाशी एकच नगरसेवक शिल्लक राहिला होता आणि त्यांनी मला सूचक आणि जो त्याचा पळालेला जो नगरसेवक होता त्यांनी अनुमोदक म्हणून मला सही दिली होती माझ्या पत्नीचा फॉर्म नगर नगराध्यक्षपदासाठी स्टँड झाला सविता येनुलकर हे दोन मतानं नगराध्यक्ष निवडणूक हारली पण भारतीय जनता पार्टीने जे सूचक आणि अनुमोदक जे सही दिली होती त्याचं परतफेड म्हणून मी भारतीय जनता पार्टीत ह्या ठिकाणी जॉईन केली आणि पाच वर्ष जी भारतीय जनता पार्टीपासून रुसावलेले होते नाराज झालेले होते मी भेटी गाठी घेऊन एक मोठ बांधली आणि दोन हजार अकराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन आणि दुपट्टा गळ्यात टाकून मी या ठिकाणी निवडणुकीला सामोर गेलो लोकांनी मला एक खाती सत्ता देऊन या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीची सत्ता बसवली भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष दोन हजार अकराला नगर मध्ये विराजमान झाला अडीच वर्षाचा रोस्टर होतो अडीच वर्षाचं रोस्टर झाल्यानंतर मला भारतीय जनता पार्टी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आणि जे काही मोप्यातले भारतीय जनता पार्टीचे एक माझ्यापेक्षा सिनियर नेते होते ते रुसून बसले आणि त्याचाच फायदा घेऊन सन्मानिय सुनील बाबू केदार त्या टायमाले आमदार होते त्यांनी पैशाचा घोडेबाजार करून त्या ठिकाणी माझं सरकार अल्पमतात आणलं आणि मी एकमतानं नगराधीश निवडणूक हातलो लगेच दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या सहा अगोदर भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य नेते डॉक्टर जी साहेबांनी मला एका मीटिंगला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं तू आणि तुझ्या पत्नीनं जसं रोष्ट निघल तसं निवडणुकीला नगराधीश समोर झाले पाहिजे त्या ठिकाणी जे दोन हजार चौदाला जे घडलं होतं त्याची नाराजी म्हणून मी दोन हजार सतराची निवडणूक लढवली नाही पण दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये जेव्हा निवडणूक आयोगाद्वारे जे ओबीसी सर्वसाधारण असं रोस्टर निघालं मी भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मागितली तेव्हा जातीय समीकरण सामोर ठेवून माझी तिकीट कापली जेव्हा जनतेला मालूम झालं माझ्या इकडे मोपा शहरातली जे मतदार आणि जे जनता जनतेमधून जे काही लोक आले का तुम्ही ह्या निवड सामोरं जावे लागते मी या ठिकाणी कोणत्या पक्षाचा उमेदवार नसून मी जनतेचा उमेदवार आहे मला शंभर टक्के असा विश्वास आहे का मी जे काम केलं वीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम केलं कोणतीही बेमानी न करता भारतीय जनता पार्टीचं काम केलं म्हणून मला एवढा विश्वास आहे का मोपा शहरातील जनता माझ्यासोबत उभी राहून मला या मध्ये विजय निश्चित येईल मोहपा शहर आणि आजूबाजूला तुम्ही भाजप वाढवली असं तुम्ही बोलतायत परंतु परंतु दुसरीकडे असं बोललं जात आहेत की इतर जे बोलतात भाजपचे पदाधिकारी की आमच्यामुळे भाजप वाढली सत्य काय नाही जे बोलू राहिले का आमच्यामुळे भाजप वाढली दोन हजार जे ले दो अकराची दोन हजार सातले जे निवडणूक झाली होती भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक निवडून आले आणि दोन नगरसेवकापैकी ते दोन नगरसेवक न सांभाळता एक नगरसेवक राष्ट्रवादी सोबत पळाले ते सांभाळू शकले नाही दोन हजार अकरा ला जेव्हा मी भारतीय जनता पार्टीचा झेंडा आणि दुपट्टा जेव्हा गळ्यात टाकला अकरा लोक निवडून आले त्याला या माध्यमातून माझं हे उत्तर एकच उत्तर आहे एवढा एक गरीब नगरसेवक म्हणून एक दीपाली गोरकडे या ठिकाणी दिली होते ते अध्यक्षपदाचे कॅन्डिडेट होते कारण का सी रोस्टर निघालं होतं ते म्हणत असेल मी त्याच्या या माध्यमातून जे ते सांगत असेल ते खोडून काढतो जेव्हा एवढा गरीब उमेदवार दिल्यानंतर मी जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या या जो काँग्रेसचा बाल्य किल्ला होता पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीनं जेव्हा मी उमेदवार दिले होते त्याहीले चारशे मतापैकी पंधरा वीस पंचवीस असे मतं मिळत होते मी ह्या जे म्हणत असेल का ते स्वतः काम माझ्यामुळे भारतीय जनता पार्टीले मी या शब्दाला मान्य करत नाही तुमचा तेली समाजामध्ये समावेश होतोय आणि तेली समाजाने भाजपला वाढवलेला वाड़, आहे आणि ते भाजपचे मतदार आहेत तुम्ही तेली समाजाचे आहात परंतु तुमची तिकीट नाकारली काय तेली समाजाचं खच्चीकरण सुरू आहे काही भाजपच्या नेत्यांमुळे स्थानिक नेतृत्वानं जेव्हा मी आमदार साहेबाला माननीय डॉक्टर आशिषजी देशमुख यांना भेटलो तेव्हा त्या ते ठिकाणी सांगण्यात आलं का तेली समाजाचे फक्त दोनशे दोनशे मतं आहे पण अॅक्च्युली असं आहे आणि माळी समाजाचे ह्या ठिकाणी मतं असे सांगितले का पंच्याहत्तर टक्के मत आहे मी त्यांना या माध्यमातून प्रश्नही केला जेव्हा माळी समाजाचे पंच्याहत्तर टक्के मत आहे तर तेरा टक्के तिन्ही समाजाचे आहे आणि इतर जे चौदा पंधरा जाती आहे त्याच्यात बौद्ध आहे धनगर समाज आहे स्वीपर समाज आहे पंजाबी समाज आहे अजून इतर समाज आहे तर हे काही बारा टक्केमध्ये येणार नाही तिथं जे वरच्या नेतृत्वाला या ठिकाणी स्थानिक नेतृत्वानं दिशाभूल केली तिकीट कापण्यासाठी खरोखरच या ठिकाणी माळी समाजाची अडतीस टक्के मतं आहे आणि अदरमध्ये बासष्ट टक्के मतं येते म्हणून मी तिकीटची मागणी केली होती पण ते नेतृत्वानं काही ऐकली नाही ने, स्थानिक नेतृत्व सामने नेतृत्व काही ऐकलं नाही आणि माझी तिकीट या ठिकाणी कापण्यात आली गडकरी साहेबांनी बावनकुळे साहेबांचे कान टोचलेत गडकरी साहेब म्हणालेत की जुन्या कार्यकर्त्यांकर्त्यांकडे लक्ष द्या त्यांना तिकीटे द्या तुमची नाकारली आहे तुमचा एकंदरीत कोणावरती रोष आहेत त्याची नावे सांगा ना माझा सर्वात मोठा रोष हा स्थानिक नेतृत्वावर आहे स्थानिक नेतृत्व म्हणजे कोण नाव काय बाबूसाहेबजी हळदी आहे हिमेश्वरराव यावलकर आहे आणि हेच दोघ जण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नेतृत्व करते जे बी आम्ही जे पदाधिकारी जुने त्याला कधीही विश्वासात घेतलं नाही चार महिन्यापासून फक्त एकच नाव चालू होतं प्रवीण स्रोते प्रवीण स्रोते दोन हजार अठ्ठावीस तारखेला जेव्हा आमचा एक वाद झाला त्या वादात मी स्पष्ट सांगितलं होतं का प्रवीण सोदेला तुम्ही डिक्लेअर केली ह्या कार्यकर्त्याला काही गुमराह करा नको आणि ते माझं म्हणणं आखरी खरं ठरलं काही भाजपचे पदाधिकारी तुमच्या सोबत आहेत तुमच्या सोबत बघितलं आम्ही आणि ते आताही आहेत तुमच्यासोबत काय की मोप्यामध्ये जो नगराध्यक्ष जो पुढील आहे ते तुम्ही श्रीकांत येनुरकर म्हणून राहणार का एकंदरीत असं चित्र बघितल्यावर मला शंभर टक्के विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहे कार्यकर्ते आहेत ते तर मला मदत करणारच आहे पण इतर काँग्रेस पक्ष आहे अजून राष्ट्रवादी पक्ष आहे शिवसेना पक्ष आहे हे सर्व माझ्यासोबत उभे राहील आणि मला या ठिकाणी विजय निश्चित मिळून देईन मला एवढा विश्वास आहे तुम्ही नगराध्यक्ष झालात आणि भाजप श्रेष्ठीकडनं तुम्हाला निमंत्रण आलं अशा वेळेस काय तुमची भूमिका राहणार मी भारतीय जनता पार्टीचा विचारसरणीचा अजूनही माणूस आहे आणि ह्या गावाला आणि विकासाला दिशासाठी दिशा देण्यासाठी मी सामोरची दिशा निवडून आल्यानंतर ठरवून त्या ठिकाणी एवढं निश्चित सांगतो शेवटचा प्रश्न तुम्ही भाजप श्रेष्ठी यांना काय एकंदरीत तुम्ही मेसेज देण्याचा प्रयत्न करतात एकंदरीत हे जे राजकारण या महा मोप्यामध्ये मह, सुरू आहे आणि तुमच्यावरती जो अन्याय झाला आणि तुम्हाला बंडखोर म्हणून समजलं जातं नाही आखिर कसा आहे भारतीय जनता पार्टीने जो निर्णय दिला आहे भारतीय जनता पार्टीने जो निर्णय दिला आहे हे पक्षाची हे तिकीट आणि हे नेहमीच सांगितलं राहते या अगोदर जे भारतीय जनता पार्टी हे मूळचं गाव म्हणजे भारतीय जनता पार्टीचं आहे पण हे जिथचं इथलं जे स्थानिक नेतृत्व आहे आणि जे निवड पद्धत राहते हे पहिलेपासून अशी होत आहे पण मी दोन हजार अकराच्या निवडणुकीमध्ये मी समजवण्याचं काम केलं कधी कोणाचे जे रुसवे फोगवे आहे मी स्वतः भेट घेऊन सारे केलं पण ह्या ठिकाणी जे नेतृत्व आहे हे नेहमीच असं करते त्याच्यामुळे इथं भारतीय जनता पार्टीचं जे वाढ म्हणजे जो पक्ष वाढायला पाहिजे तो मागे चालला आहे हा काँग्रेसकडनं तुम्हाला ऑफर आली तर अशा वेळेस आपण काँग्रेस पक्ष प्रवेश करणार का नाही हे दिशा आता काही सांगता येणार नाही समजा मोपा शहरातील जे काही मूलभूत गरजा आहे स्वच्छता आहे पाणी पुरवठा आहे ह्या गोष्टी समजा याचा आपल्याला लोकांना न्याय द्यायचा आहे तर मी पुढील दिशा निवडून आल्यानंतरच ठरवेल आपण अपक्ष उमेदवार आहात कुठल्याही पक्षाचं पाठबळ आपल्या पाठीशी नाही अशात तुमचं विजयाचं समीकरण काय आहे माझं विजयाचं समीकरण भारतीय जनता पार्टी मंदीच जे माझे कार्यकर्ते आहे ते मला शंभर टक्के विश्वास आहे माझा स्वभाव पाहून माझं काम पाहून ते माझ्यासोबत राहतील आणि गावातील जनता ज्या व्यक्तीसोबत गावातील जनता आहे तो व्यक्ती तो उमेदवार नक्कीच या ठिकाणी विजय होईल हे मला ठाम विश्वास आहे ठीक आहे ना हो